महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या दक्षिण तालुका उपसंघटकपदी विठ्ठल बंडा यांची तर समर्थ माळगे यांची उपसंघटक शेळगी वाहतूक सेना या पदावर नियुक्ती करण्यात आली.
मनसेचे संस्थापक प्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशावरून वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सेनेचे सोलापूर शहरातील पदाधिकारी निवडण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, जिल्हा सचिव रोहित कलशेट्टी, विशाल गुंदले, अनिकेत उपासे, अभिषेक इरकल, सागर गिडगी, इरेश करजगी आदी उपस्थित होते. विठ्ठल बंडा यांची दक्षिण सोलापूर तालुका उपसंघटकपदी तर समर्थ माळगे यांची उपसंघटक शेळगी वाहतूक सेना या पदावर नियुक्ती करण्यात आली.
वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक नवीन निवडी दोन केलेल्या आहेत. दक्षिण तालुका उपसंघटक आणि प्रभागांचा चिटणीसपदी समर्थ माळगे आणि विठ्ठल बंडा यांची निवड केली. मी फक्त यांना आजचा दिवस खूप चांगला आहे. आज यांना एवढंच सांगू इच्छितो की सन्माननीय राजसाहेबांचा जो विचार आहे तो तळागाळात नेला पाहिजे वाहतूक संघटनेचं, कारण या सोलापूर शहरामध्ये बेकायदेशीर जी वाहतूक आहे, या जी रस्त्याची जी दुरवस्था आहे, आपण वाहतूक संघटनेच्या प्रत्येक कार्याला म्हणजे जे जे काही खूप समस्यांनी त्रासलेले आहेत, जे रिक्षा संघटना असू द्या, मोटर वाहन चालक असू द्या, टेम्पो चालक असू द्या, ट्रक चालक असू द्या, यांचा आवाज जो कोणी प्रशासन दाबण्याचा प्रयत्न करत आहे, जिथं जिथं वाहतूक करणारे जे कोणी असतील त्यांना कधी अडचण येत असेल तर तिथं मनसेचा खळखट्याक आपल्या माध्यमातून झाला पाहिजे. राजसाहेबांचा विचार लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि विशेषतः वाहतूक संघटनेच्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की राजसाहेबांची मनसे ही आपली आहे, राजसाहेब आपले आहेत, हे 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 कार्य आपण करावं.
वाहतूक सेनेच्या मनसे वाहतूक सेनेच्या दोन निवडी आम्ही जाहीर केलेल्या आहेत. एक यांच्या सोलापूर तालुका वाहतूक उपसंघटकपदी विठ्ठल बंडा यांची निवड आणि दुसरे प्रभाग क्रमांक 2 इथे शेळगी येथे माळगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. निवडीचे मार्गदर्शन आमचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर असतील, आमचे अमर कुलकर्णी, रोहिभाऊ कलशेट्टी, आमचं गोविंद बनपट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी करण्यात आलेल्या आहेत. दोन्ही आमच्या आता ज्या पदाधिकाऱ्यांना मनसेकडून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढं काम करण्याची काही अडचणी आल्या तर आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं.